Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. महाराष्ट्रातील समस्त चर्मकार समाजासाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालना इथं देवीलाल बिरसोनी हे आमरण उपोषणाला बसले. त्यांच्या या उपोषणाला नाशिक जिल्हा चर्मकार संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालय इथं आमरण उपोषणाला बसलेल्या देवीलाल बिरसोनी यांनी जालना तसंच समस्त महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी शहरांमध्ये संत शिरोमणी गुरु रविदास सभागृह हे आमदार व खासदार निधीतून मंजूर करावं आणि जालन्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्मोद्योग कामासाठी चर्मकार समाजासाठी स्टॉल टाकण्यासाठी बीज परवाने महापालिकेच्या वतीने देण्यात यावे. गोरगरीब मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती गेल्या अनेक वर्षांपासून बंद असल्यामुळं त्यांनाही शिष्यवृत्ती तात्काळ सुरू करण्यात यावी. तसंच चर्मकार समाजातील संत रोहिदास चर्मोद्योग आर्थिक विकास महामंडळामार्फत 25 लाख रुपयाची कर्ज NSFDC अंतर्गत देण्यात यावे. कर्ज प्रकरणात जामीनदाराची अट शिथिल करण्यात यावी. तसंच 2023 पर्यंतचे सर्व कर्ज महामंडळ अंतर्गत देण्यात आलेले कर्ज हे परिस्थितीनुसार माफ करण्यात यावं. अशा सर्व समाजोपयोगी मागण्यांसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले देविदास वीर सोने यांनी नाशिक जिल्हा रोहिदास फाउंडेशन मंडळाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी निवेदन देतेवेळी चंद्रकांत ठाकरे, दिलीप जाधव, रामदास हिरे, संजय हिरे, रविराज कासवे, राकेश हिरे, तुषार शेलार यांच्यासह शहरातील चर्मकार बांधव उपस्थित होते.